एका अशुभ युतीची समाप्ती झालेली आहे आणि त्याचा फायदा 8 राशींना होणार आहे. येणाऱ्या 1.5 वर्षामध्ये या 8 राशींना यश आणि प्रगती बघायला मिळेल. बंपर लाभ या 8 राशींना होऊ शकतो. सुवर्ण संधी प्राप्त होऊ शकतात. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, त्या 8 राशी कोणत्या आहेत, त्यांना लाभ कशा प्रकारचा होणार आहे आणि कोणती अशुभ युती समाप्त झालेली आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, 18 मेला नुकताच राहू केतूने राशी परिवर्तन केलं आणि त्यामुळेच राहूची आणि शनीची अशुभ युती समाप्त झाली. त्यामुळेच 8 राशींना सर्वाधिक लाभ, सर्वोत्तम परिणाम आणि सकारात्मक गोष्टी त्यांच्या आयुष्यात घडताना बघायला मिळणार आहेत. त्या 8 राशींपैकी सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. ग्रहांची ही स्थिती मेष राशीसाठी लाभदायक ठरू शकते. ध्येय साध्य करण्यासाठी या गोष्टी त्यांना मदत करतील. सामाजिक प्रतिष्ठेत वाढ होण्याची चिन्ह आहेत. लोकप्रियता वाढेल. नोकरी करणाऱ्यांना या काळामध्ये गुंतवणुकीतून चांगलं उत्पन्न मिळू शकतं. चांगली बातमी मिळू शकते. नेटवर्किंग क्षेत्रातील लोकांना यश आणि प्रगतीच्या नवीन संधी मिळू शकतात. नातेसंबंधांमध्ये काही वेगळेपणा जाणवू शकतो. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीचे चांगले दिवस आता सुरू होऊ शकतात. उत्पन्नात प्रचंड वाढ होईल. नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे. कामाचं कौतुक होईल. व्यापाऱ्यांना सुद्धा चांगला नफा बघायला मिळेल. नवीन व्यावसायिक संबंध प्रस्थापित होतील. आर्थिक स्थिती मजबूत होईल. मुलांशी संबंधित एखादी चांगली बातमी मिळू शकते. या काळात काम आणि व्यवसायात चांगलं यश मिळू शकतं. बेरोजगारांना नोकरी मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर व्यावसायिकांना सुद्धा चांगला आर्थिक फायदा होताना दिसेल. आर्थिक योजना यशस्वी होतील. कलात्मक क्षेत्रात प्रसिद्धी आणि आदर मिळू शकेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना या ग्रहस्थितीमुळे भाग्याची साथ मिळेल. प्रलंबित कामं पूर्ण होतील. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीचा योग आहे. करिअरमध्ये यश तुम्ही मिळवू शकता. अडकलेले पैसे सुद्धा परत मिळू शकतात. काही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात तुम्ही सहभागी व्हाल. देशात आणि परदेशात प्रवासाचे योग आहेत. प्रत्येक काम प्रामाणिकपणे आणि मेहनतीने पूर्ण कराल. सकारात्मक लाभ तुमच्या आयुष्यात दिसेल. पराक्रमामध्ये वाढ होईल आणि मिथुन राशीच्या लोकांचं धाडस सुद्धा वाढू शकेल. सिंह रास. नोकरीत सिंह राशीच्या लोकांना फायदे मिळताना दिसतील. सिंह राशीच्या लोकांच्या कामाचं कौतुक होईल. उच्च अधिकारी खुश होऊन काही मोठी जबाबदारी तुमच्यावर सोपवू शकतात. वैवाहिक जीवनातही आनंदी आनंद राहील. जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. कुटुंबात सुरू असलेल्या समस्या आता सुटत आहेत असं वाटेल. व्यवसायातही नफा मिळण्याची शक्यता आहे. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांच्या आव्हानांचा आता अंत होतोय असं वाटेल. डोक्यावरून एखादा मोठा भार उतरल्यासारखं वाटेल. बिघडलेलं काम अचानक पूर्ण होऊ लागेल. राजकारणात सुद्धा खूप फायदे मिळतील. वैद्यकीय, खेळ, पोलीस विभाग अशा क्षेत्रांमध्ये जे काम करतायत त्यांना सुद्धा फायदे मिळू शकतात. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना लाभ होताना दिसेल. शत्रूंना पराभूत करण्यात कन्या राशीची लोक यशस्वी होतील. नोकरीतील समस्या आता संपतील. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सहकार्याने अचानक पदोन्नती मिळू शकते. पगारवाढीसोबतच पसंतीच्या ठिकाणी बदलीचे योग सुद्धा आहेत. परदेशात प्रवासाचे योग आहेत. कोणत्याही व्यवसायासाठी किंवा इतर कामासाठी तुम्हाला कर्ज हवं असेल तर ते सुद्धा मिळू शकतं. आई वडिलांकडून कन्या राशीच्या लोकांना असंख्य लाभ मिळू शकतात. तूळ रास. rahuketugochar तूळ राशीसाठी शुभ मानलं जात आहे. जास्त पैसे कमवण्याची शक्यता वाढू शकते. इच्छा पूर्ण होऊ शकतात. लक्ष साध्य करण्यावर भर राहील. प्रेमसंबंधांमध्ये अत्यंत सावधगिरी मात्र बाळगली पाहिजे. एखादी अगदी लहानशी गोष्ट वादाचं कारण ठरू शकते. ऑफिसमधील वरिष्ठ अधिकारी तुम्हाला पाठिंबा देतील. कामाच्या ठिकाणी वर्चस्व वाढेल. तुम्हाला काहीतरी नवीन करण्याची संधी मिळेल. धनुरास. अलीकडेच या राशीवर शनीच्या ढियाचा प्रभाव सुरू झालेला आहे. असं असलं तरी rahuketugochar तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतं. दीर्घकालीन वाद संपुष्टात येतील. मानसिक शांततेचा लाभ होईल. भौतिक सुखसुविधा मिळू शकतात. गमावलेला सन्मान धनुराशीची लोक परत मिळवू शकतात. अनेक ठिकाणी भरपूर नफा तुम्ही कमवू शकता. ज्ञान, बुद्धिमत्ता आणि शहाणपणा वाढू शकेल. योग्य निर्णय घेऊ शकाल. कुटुंबासोबतच तुमचे नाते अधिक घट्ट होईल. छायाचित्रकार अर्थात फोटोग्राफर्स, चित्रपट उद्योग, टीव्ही उद्योग, मॉडेलिंग क्षेत्र किंवा सोशल मीडिया या कोणत्याही प्रकारच्या संवाद माध्यमाशी संबंधित असलेल्या लोकांसाठी येणारा काळ खूपच अनुकूल म्हणावा लागेल. मकर रास. अलीकडेच मकर राशीची साडेसाती संपलेली आहे आणि rahu ketu गोचराचा फायदा मकर राशीला होणार आहे. महत्वाकांक्षा अनेक पटींनी वाढू शकतील. वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे. अधिकाधिक पैसे कमवण्यात यशस्वी तुम्ही व्हाल. शत्रूंचा पराभव होईल. आर्थिक स्थिती चांगली राहण्याची शक्यता आहे. समाजात आदर वाढेल. उच्च पदांवर असलेल्या लोकांशी चांगले संबंध तुमचे विकसित होतील. परदेशातून अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो. परदेशात प्रवास करण्याची संधी मिळू शकेल. व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती होईल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती आणि पगारवाढीचे योग आहेत. वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ सुद्धा मकर राशीच्या लोकांना मिळणार आहेत. एकंदरीतच मकर राशीसाठी आनंदी आनंदगडे असा काळ असू शकतो. कुंभरास. कारकिर्दीत यश मिळू शकता. बऱ्याच काळापासून अडकलेले पैसे तुमचे परत मिळू शकतात. नवीन नोकरी शोधणाऱ्या लोकांना यश मिळू शकतं. करिअरच्या क्षेत्रात बरेच फायदे मिळतील. आयुष्यात बऱ्याच काळापासून असलेल्या समस्या आता दूर होतील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे लोक यश मिळवू शकतात. कुटुंबासोबत कुंभ राशीची लोक चांगला वेळ घालवतील. आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा होताना दिसेल, कारण उत्पन्नाचं नवीन साधन समोर येईल. तर मंडळी, या होत्या त्या 8 राशी ज्यांना राहू आणि शनीची अशुभ युती संपल्याचा लाभ पाहायला मिळणार आहे.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.